दे ना चष्मा, तो शंभर रुपये तुझे.
शंभर रुपयाचा चष्मा तुला शंभर रुपये द्यायला देतो तू.
पहिले चष्मा, पहिले चष्मा
जा, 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 तिकडे जा.
Hritik खरं सांग, कुठे पडले?
कुठेच नाही पडलो, चेक करू शकतो.
सोलपाटले.
घसपटी पायाचा प्रॉब्लेम आहे, जा तिकडे.
भैया मारे ना लय शांत.
पिसाला पिसा.
What is this? कोंबडी का बीस, गाड़ी का नंबर चार सौ बीस, जेल में जाके चक्की घिस.
जात घीस जा पहिले. तर हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज पण असं कुठे जायचा प्लॅन नाही, म्हणजे मॅचला चाललोय. ते तर डेलीच असतात मॅची इकडे तिकडे, आणि असं बाहेर कुठे जायचा प्लॅन नाही. तर आता बघूया मॅचचं, क्रिकेट आहे, हारजीत होत असते. तर आता चला इकडनं निघतो. अं, सूरज आहे आणि प्रेम आणि सनी आहे, ते दोघं जण भिवंडीवरनं येतील आता. आणि आज संडे पण आहे, तर काव टिटू पण घरीच असेल. तर बोललो चला आज ब्लॉग घेऊन टाकूया. चला आता निघतो पटकन, ते खाली येत असतील.
पहिला राऊंड जिंकलोय, इथे बसलोय आम्ही सगळे.
दीड तास.
एक नंबर ना पीस बीस भाई, भारी मजा येते तिथं.
हा बघा, पाऊन तासानंतर आले हो. ए बनवायला गेलतो वाटतं, कुठे गेलो? सर्व पडला गेलतो वाटतं तू. घरा एक तास लागला तुला.
दीड तास, एक तास नाही.
खरं.
दे इथं, दे इथं पहिले.
सनी वाट पटापट.
चटणी नाही का?
सेब खारा आहे.
सेब नाही, तंदुरी मागवले.
तांदुरी तुझी येईल का गोवा? समोसा केली हा, टॉपचा.
माझ्या काही खाता घे.
घे का तू का. आमचा भाऊ आले आता. हा हा हा, कडक कडक कडक. ए, गालीमध्ये गालीमध्ये.
यश.
ए.
घे त्याला दे.
हे माहिती तू खात नाही. घे, घे.
पिझ्झा खातो एड्या मी.
घे घे घे. हे घेतला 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 घेतला. आला आला आला, गपचूप आलाय.
तुझ्यावर रील बनवायला आले आता, घे कर रील.
अरे ना, त्यानं काय रे? तुझ्या पायाचा प्रॉब्लेम आहे, जा तिकडे.
माझ्या
हा का?
कौशल होतं का किती
अरे पण हे नाही लावले ना मी कॅब ह्यो कोण?
ए तो टकले समोसा घुसू का? ए घुसू का?
काय बोलतो बोल.
फ्रॅक्चर झाला असं बोलला तर दुसरा पडून जाईल.
काय हे बघ भैया मारे ना लय शांत.
अरे पिसरलाय पिसरलाय.
पिसाला पिसाला. आग्या शूज कुठं घेतला आग्या?
तुमची का भारी असणार ना.
हा?
बिडीत नाही हो.
सात लावतो आम्ही.
रात्री गायब करतोय का?
ए नाही, ती स्कीम बंद झाली, ती स्कीम बंद झाली ती.
समोसा खायसाठी स्पेशल आलेला आहे ह्यो आज मुरबाडवरनं.
बॅटी बिटी धराला का हजार रुपये?
हजार रुपये दिवस.
ए रे बघ, हे बघ, बोल.
रेझ्युम घेऊन रेझ्युम घेऊन येतो
बोलून घे त्याला.
जा नाव घे माझा, मा नाव घे, मी आले तर जा नाव घे माझा.
इंटरव्ह्यूला उद्या उद्या येतं इंटरव्ह्यूला तुझ्या इथं लोकेशन.
अरे आता नाव घे बाबा, जाते स्टेजवर.
अरे पाय थांब ना जरा, तू मजा करू
नाव घ्यायचं माझा चाल. आणि मी असं चालत आलो तिकडे.
व्हिडिओ तर काढ. काय सांगतो बघा,
व्हायरल व्हायसाठी बघा काय करतो.
पाच सहा मागे ठेवतो का?
याचे थंबनेल बघितलात का तुम्ही? काय मेलो बिलो असे थंबनेल बघा, जिवंत आहे अजून पण, कसा मरत नाही काय माहिती.
प्रमुख पाहुणा म्हणून आले.
स्वतः गेला का? स्वतः गेला यो स्वतः.
स्वतः गेला स्वतः गेला स्वतः गेलाय.
हा
काय
नाही जबरदस्त.
माईक चालू कर ना.
अरे मग मी पण ठेवले इथं आवाज येईल.
ताई मला बोलवलं इथं तुम्हाला
नाही चालू कर.
आम्ही बोलवलं नाही मित्रांनो, आम्ही बोलवलं
तुम्हाला तुम्हाला इकडं तुम्ही मला इकडे बोलवलं, मला खूप बरा वाटला.
बोलवला नाही आला कोणी.
असं तुमचा प्रेम आहे नांदोलीवाले, तुमचा असा प्रेम असू दे माझ्यावरती.
आणि ते त्यांचे युट्यूब वरती त्यांचे पन्नास हजार सबस्क्रायबर झालेत म्हणून त्यांनी या स्पर्धेला एक लाख रुपयाचं डोनेशन दिलंय. धन्यवाद तुमचा.
पुढच्या
ए स्कॅनर पाठवून जातोय नको. ए
कॅश दिले, कॅश ठेवला हातात ठेवला ते.
कॅश कॅश दिलेले, कॅश दिलेले. शूजला लेस नव्हती, दहीहंडीची आमची वरची रशी होती ती बांधलेली आहे मित्रांनो.
नाही नाही ते पडला मग कशी फासले लागली तर काढून द्यायला लगेच. कुठे यार टीम किती झाला, फ्लॉप झाला टीम.
तुला अशी गड्डी फेकला यायची.
तू आला ना तिथं चुकी झाली, जा परत.
चले चला टॉस विन आणि आता आमची फिल्डिंग आहे. चाललो आम्ही आता फिल्डिंगला. चला आता ब्लॉग आपण नंतर घेऊ.
यशला बोलतो बारा ओव्हर उभा ठेवला.
स्टेज बीच बांधा ना रे प्रथमेश,
नाही बारावा नाही बारावा नाही.
यो कॉमेंटेटरच आहे ना नक्की.
स्टेज झाली ना टेम्पोचा.
बारावा तिथं असतो ग्राउंड मध्ये.
अरे बारा ओव्हर उभा ठेवला आता बोलतो.
आमचे आता बॅट्समॅन चाललेत केतन आणि सन्नी. सत्तावीस रन टार्गेट आहे. अभी बॅटिंग है हमारा.
बॅटिंग आहे, काय बोलायचं नाही.
काय बोला ना, क्या करता देखो अपना भाई. यो मारा पहिला ही आसमानी टोला
ऑफ साईडला आल्या आल्या केतन चांगला
सा टॉपचा. काय बोलतो
अरे दोन छके मारले सनीनी, मॅच जिंकायला आले.
सनीने दोन जागे मारून मॅच मध्ये आणले आम्हाला. मोबाईल जरा तिकडे ठेवलेला आम्ही टेम्पो मध्ये, आता आणला परत मोबाईल.
नाही रे जिंकले.
विन the match.
यो पनवती दाखव.
हे बघा
ए पनवती, ए पनवती, ए पनवती,
अमोल पाटील अँड टीम.
याच्यामुळे लास्ट ओव्हर पर्यंत मॅच आली नाही, तेवढी मॅचच नसती आली. शाबास शाबास सनी, ग्रेट नॉक. टोपचा टोपचा यो बघा.
यो पनवती आला, पनवती आला,
हे
यो
पनवती.
पाचशे देऊन ठेवला सनी तुझे, घेऊन जा प्रथमेश नंतर.
यो त्याच्या खिशात चेक केलेले पाचशे दिसणार नाही.
अकाउंटला येत रे, अकाउंटला येत रे.
बाता मार देव त्याला, सगळा उघडा गेला ना तरी पाचशे निघणार नाही.
जाऊ दे जाऊ दे चल. हा दे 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 पटकन दे पटकन दे दे पटकन दे.
अकाउंटला पैसे काय खायला मागवतो
तर गाईज आता आम्ही जरा एनर्जी ड्रिंक आणले.
का रे? का का खेळले का तुम्ही?
का म्हणजे
मग
दाबून तंदुरी रेटवली, आखी रेटवली. वन मॅन शो,
नाही रे, पाच जण आहेत बघ.
पाच जण.
अपोजिट टीम वाले पण येतील बघ.
चटणी बी खाल्ली असते आम्ही आम्हाला बोलव.
बघ रे बघ, दे बाबा चटणी दे त्याला.
काढ चिट्टी काढ चल. आज के फायनल में भेजो.
चला आपण दोन चिट्ट्यामध्ये ड्रॉ करतो, एकामध्ये प्रिन्स इलेव्हन, एकामध्ये विनर. जी चिठ्ठी उचलली जाईल तिला बाय आणि जी खाली राहील तिला कंपल्सरी मॅच खेळावी लागेल.
हाँ डन डन डन. भैया हमारा नाम उचल ना उचललं की आमच्या उभा नाही राहायचं इथे, आमच्या उभा बी राहू नका.
उचल.
उचल भैया
बघू दे इकडे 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 दे आम्हाला.
चल. प्रिन्स इलेव्हन प्रिन्स इलेव्हन अरे प्रिन्स इलेव्हन मला माहिती. चल शाबाश.
Eleven prince eleven या संघाला बाय मिळालेलं लक्षात ठेवा.
Bye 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 bye.
हे हे बरोबर काम काढतील का आता बघ फक्त.
चला
चांगला कुठेच नाही बोललो, चेक करू शकतो.
Hrithik खरं सांग कुठे पडले? ए मेरी गाडी बा सोलपटले
घसपटी
कुठे?
कसली कशी
कुठे लागले का बघा, माझे चुकून तरी लागले का बघा.
फ्रँक होत्या का कलव्या?
या भैया
चिखला लोलूला तुला
बघू बघू बघू.
चल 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 तुझे दम.
धर रे धर.
कोण आहे कोण आहे आक्या दाखव.
यश गायकवाड बोल ना. नाही घेणार नाही तुला, तुला नाही घेणार खेळायला, नको येऊ.
ए ए ए गायकवाड बुटा घालून ये, नावं द्यायला फटाफट.
ये रे ये. खिशात एक रुपया नाही बोलताय.
खिशात एक रुपया नाही बोलतोय आक्याचे.
आग्या घालवता इज्जत यो.
एक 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 दीड लाखाचा, एक अडीच अडीच लाखाची गाडीचा
हे दीड लाखाचं यो. ते बोला यो यो
तू नाही ऐंशी हजाराचं.
पोटाचा चोर वाटते. घेऊ का एक कोपरा घेऊ का?
नको नको, अरे मागात जाईन सोनं.
काय पितांबरी घस तोंडाला, तोंडाला पितांबरी घस तू याला.
माग्यात जाईन बोलतो सोनं. पुरा कालोखात गायब व्हायचा यो.
लावू नको कालू कालू असं घुसू नको कुठं.
चोर कोण आहे? चोर कोण आहे?
योय
लय धुवाला तुला मी लय लोलो ना
तू याच्यामुळे चष्मा गायब झाला, चोरून आणला होता तुम्ही म्हणून.
आहे.
आक्या काय बोलतो भाई?
तुम्ही तुम्ही ना त्याला पॉइंट दिलाय.
त्याला घेतो बघ, त्याला घेतो बाहेर कसं मी येणार.
आता तुला चिखला लोल बोलतो घे.
ये रे
नाही ना आता घेणार, आता तुला घेणार. सोड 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 सोड, थांब थांब थांब.
लागल तुझ्या लागल.
नाही याला घे.
नाही प्रेमात चल, प्रेमात चल तू.
प्रेमात प्रेमात बोलतोय.
अरे प्रेमात तुला घे ना, लोलो ना चिखला.
घे लवकर. हे लोलो लोलो या.
ए आक्या, होय आक्या,
चोरीचा धंदा व्हायलाय बघा.
ए आक्या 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 आक्या, अरे बघ ना, अरे चावी बघ ना.
बाकी चार्जिंगची स्कूटी आहे हे बघा.
अरे
धर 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 तिथं तिकडे तिकडे पुढे घे. ए याला याची याचा कपडा काय?
गावाचं नाव खराब करतोय चोर आहे, गावात ठेवू नका याला.
याचा चष्मा चोरला.
त्या दिवशी गावात गावात तुमच्या सोना चोरी झाली तर याने चोरलेला तो.
किती वाला होता? दीडशे
गावात चोरी झाली ना समजायला ह्यो चोर आहे. दे ना चष्मा तो शंभर रुपये दे. आहे आहे त्याकडे ना.
घेतोय तू? नाही रे त्याच्याकडे.
शंभर रुपयाचा चष्मा तुला शंभर रुपये द्यायला देतो तू.
पहिले चष्मा, पहिले चष्मा घेतो ना.
जा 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 तिकडे जा.
पहिले
नाही रे त्याच्याकडे, तो मजा घेतोय.
अलाउन्समेंट कर ना तिथे.
त्याला सांगता ना, सांग ना त्याला.
आई, दीडशे रुपये दीडशे रुपयाची पॅन्ट घेऊन आला कुठून तर.
काय बोलला? बाबा यो जाम बोलतोय आक्या.
आता आता आबा डायरेक्ट कसं मी आता तू ये, आता ये, आता ये, आता येतो आता.
दीडशे रुपयाची पॅन्ट. इज्जत काढतोय यो, यो इज्जत काढतोय.
आता आता तोंडावर पाडतो. लवकर ये, लवकर इकडे तो चॉकलेट दे.
तो स्वतः चॉकलेट आहे. आई ग, फायनली चष्मा भेटलाय.
चष्मा काय याने स्वतःनी तिथे ठेवलेला पहिले. मला बोलला पाऊस पडतो आणि त्या स्वतः विसरला. फालतूगिरी करतो की देईल ना एक.
मी कधी ठेवला उलट
अरे इथं भांडणं झाली, झगडा झाला या काल्याबरोबर. याला लोलोला इथं चिखलात यांनी त्या
शपथ कोणी
दे मागातला आहे, अडीच हजाराचा आहे तो दे.
चष्म्यावरनं. अरे यांनी
तेव्हा चोरी थांब थांब, शपथ सांगता स्वतःहून तिथे ठेवलेला बोलतो पाणी पडलं देव आई विसरला.
त्याला वाटलं शकल नाही बरोबर, चष्मा लावला शकल बरोबर होईल.
ए तुझा तीस रुपयाचा चष्मा आहे, जास्त नाही बघा, तीस रुपयाच्या वरती किंमत नाही.
अरे त्याला
ऐकला बोलतो तोंड बरोबर ना म्हणून चष्मा लावला चांगला दिसेल बोलतो.
मग बरोबर आहे त्याचा, ते वगैरे चुकाल का तो कधी?
आता तू बी टाकला कर माझ्यासारखा. समोसा कसा
आला बघ तीस गावात आला बघ.
कोण
तेव्हा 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 छत्री पप्पी घेता दोघं एकमेकांना.
चार चार पाच पाच धंदे खोलले बोलतो.
काय बोला, बोल बोल लवकर बोल. चार चार पाच पाच धंदे खोललेत बोलतो. एक फिक्स धंदा ठेव.
अरे येतो का?
चल ना भाई, आज कमाएंगा तो कल खाएंगा मेरा भाई.
ए आला गेला आमच्या
तुझा हसू काय गेलाय?
आम्ही चष्मा चोरून आलो त्याला मग तुझं बोल बोल चल बोल तू बोल.
आता कमाईसाठी गेलं. लक्षात ठेव मी काय बोलाल.
अरे बोला ना, टाइमपास नका ना करू.
आता मी याला बघू दे काय बोलतो चल ना.
मजा कॉम्प्रो तरी करा, नाही तर मग बोला तरी.
बोला लवकर बोला ना.
ऐक काय बघ. हे त्या दिवशी आमच्या आमच्या इथे नवीन केकचं दुकान ओपन झाला का?
थांब ना, त्याला बोलू दे.
मी कधी आलो?
थांब थांब, हा थांब.
बोलतो रे माझी नाही. आमच्या इथं केकचं दुकान ओपन झालं नवीन, तर तो बोलला तुझा मित्र तर रजिस्टर आहे ना यश. बोलला माझा मित्र आहे. बोललो काय करतो? तो बोलतो त्याला बोलव. तर मी बोललो चालेल, पण तो बोललो पेमेंट घेतो, बोललो चांगला वीस पंचवीस हजार रुपये घेतो.
बरोबर बरोबर.
तो बोलतो अरे बोलतो त्याला एकदा फोन कर ना तुझ्या शब्दावरती काय बोलतो. बोललो दहा माझ्या शब्दावरती बोलला दहा हजार घेईल तो, बोललो जास्तीत जास्त. तर तो आला बोलतो अरे बोलतोय एक अर्धा किलोचा केक आणि एकशे वीस रुपये दे.
मी काय बोललोच नाही, यो मला काय बोललोच नाही.
ऐ ग,
काय माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे पण मी आता दाखवू नाही शकत.
काय वाचत? अरे मग रिको- हा मग काय बोल ना.
माझा फोन अख्खा माझा माझ्याकडे
एकशे वीस रुपये प्रमोशन बाबा बाबा.
एक फुल राईस दिवसाला फक्त.
मजा आहे
मजा ना एकशे वीस
मला
ए, पण मला काय माहितच नाही आयुष्य.
फुल राईस एकशे वीस रुपयामध्ये प्रमोशन करतोय यो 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 सांगतोय.
करू दे ना, गेला तरी काय
आहे ना.
माझा बोलतो पाचशे रुपयाचे बाई बोलतो लोक. अरे लोक स्वतःहून देतात भाई मला पैसे का मी मागित नाही कोणच्या.
किती देतात किती देतात?
काय हो
अरे खूप झालं.
कसे कसे पैसे
अरे म्हणजे आता कॉमेडीला असतो कोण पाहुणे पिवण्याला हजार रुपये दीड हजार रुपये देतात.
दिले मग दिले मग काय आलं? ए, हा, मग पाहुणे दे- दिले पाहिजे ते पाहुणे नाही मागून नाही घेत रे तो स्वतः.
मग हे बोलतो तो मागून घेता मागून घेता का भाई, ते स्वतःहून देतात. मग आता आता बोलतो माग मी एकशे वीस रुपयाची खरी सच्चाई सांगली तेव्हा बोलतो
मग आम्ही बी कष्ट कष्ट क- हे कष्ट ते गाणं बोल ना, ह्यो गाणं बोललेलं तिथं, ते गाणं बोल ना.
अरे बोल ऑर्केस्ट्रा गाणा.
ते पोलीस मारतात ते
हे आहे गाणी बोल ना, गाणी बोल बोल ना.
ए पण तुझाच बोलतो तिकडे तिकडे.
ते तुझा माईक माईक माईक
हे बोल ना.
माईक वर बोलू माईक वर.
टकल्यावर चापट मारतो.
पहिली गोष्ट हे बघ, मी आलो का हे बघ इकडे बघ, हे बघ चार एकोणचाळीस ला क्या बात आहे.
तर चला काय घरी आलो मस्त की फ्रेश बीच झालो आणि ब्लॉग तिथंच जरा मोठा झालाय. मोठा म्हणजे लिमिटेड आहे, जेवढा टाकायचा आहे तेवढा आहे. आणि हे बघा हिचा काय ना काय काय बोलते,
What is this बोल, what is this, what is this?
what is this?
कोंबडी का बीस, गाड़ी का नंबर चार सौ बीस, रेल में जाके चक्की घिस.
ही दात घिस जा पहिले.
ही माझा भांडा.
तो चावतो तो रात्री. आपण झोपतो ना, पटक्यान चावतो.
हे बघ पहिले काय बी करतात.
ए ती रिओ आहे बाबा, उगीच नाव नको खराब करू.
माहिती आहे मला.
मग माहिती तरी. चला गाईज, तर हा ब्लॉग इथंच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर उद्या दुसरा ब्लॉग घ्यायचा आहे म्हणून हा लवकर इथे एंड करतो, म्हणजे एडिट करून टाकायला. उद्या दुसरा ब्लॉग बनवायचा आहे, तो पण लवकर दोन दिवसात टाकून देईन. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि
शेअर करायला विसरू नका.
चला बाय.